वीस लक्ष लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वितरण व दहा लक्ष लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण कार्यक्रमानिमित्त माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी प्रमाणपत्र वितरण. जोरदार टाळ्यामध्ये या.
असलेल्या भगिनी, महाराष्ट्र सरकारने पहिल्यांदा एक क्रांतिकारी निर्णय घेतला का आपल्या महाराष्ट्रामध्ये एकच वेळेस आपण दहा लाख घरकुलाचा पहिला टप्पा वाटप करणार आहे आणि ते आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब पुण्यावरून करणार आहे ऑनलाईन. तशी सिस्टीम आपल्याकडे मला वाटतं लावलेली असेल. साडेचार वाजता ते येतील. एकच दिवशी हे सर्व कार्यक्रम असल्या कारणाने मला ही सिल्लोड जाणार आहे. आपलं सर्वांना वाटतंय का आपला घरकुलासाठी जी अडचण येणार आहे व्हिडिओ साहेब, या अडचणीमध्ये विशेषतः तुम्ही आणि तहसीलदार बसून त्या ठिकाणी जागेचा अनेक ठिकाणी मला असं वाटतं गायरान असेल, गावठाण असेल, परंतु घरकुलासाठी देणं हे आपला क्रमप्राप आपण त्याला प्राधान्य द्यावं.